नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. मी आहे अमृता आणि माझ्या ब्लॉगमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आजचा ब्लॉग थोडासा उशिरापासूनच शूट करते, म्हणजे सकाळचा नाश्ता वगैरे झाला होता आणि आता दिवाळी जवळ आली आहे तर एक एक तयारी तर सुरू आहे. तर हे आहे अनारसे बनवण्यासाठी पीठ करायचं आहे. तर ते तांदूळ तीन दिवस भिजत घातलं आणि त्याच्यानंतर मम्मी सुकवत आहेत. दिवाळी जवळ आली आहे तर shopping तर केली पाहिजेच. आणि आज म्हणजे दुसऱ्या दिवशीच लगेच अहोंचा बड्डे होता, तर थोडीशी shopping करण्यासाठी आम्ही गेलो.
तिकडची अंगणवाडी बंद झाली का?
आणि आज रविवार असल्यामुळे र पोलिओचा डोस पण आला होता. तर जाता जाता मग अंगणवाडीमध्ये गेलो, तिथे पोलिओचा डोस घेतला आणि त्याच्यानंतर आम्ही पुढे निघालो.
हा हा हा. होय.
तर जायचं होतं कपड्याच्या दुकानामध्ये.
कारण आम्ही आता
दुपार होती, तरी एक दीड वाजले होते, तरी पण ना सण असल्यामुळे भरपूर गर्दी होती बाजारामध्ये.
ते रेशनचं दुकान होतं तिथेच बरोबर. आता गेलो होतो आम्ही, पहिले होते ना तिथे. तिथनं मग म्हण माहिती होतं बंद होणार आहे, म्हणजे चेंज होणार आहे.
तर आम्ही तिथून पोलिओचा डोस घेतला, थोडंसं बोलणं झालं तिथं, म्हणजे अंगणवाडी चेंज झाले ना त्याच्याविषयी मी बोलले.
पण.
आणि त्याच्यानंतर बघा आम्ही मार्केटमध्ये गेलो. दुपारच्या वेळेला ना एकदम शांतता असायची, पण आता सण असल्यामुळे भरपूर गर्दी आहे आणि थोडासा टाईम पण लागणार होता, कारण रेयांशसाठी आणि अहोंसाठी दोघांसाठी कपडे घ्यायचे होती. तर बघा कुर्ताच घ्यायचा होता, हे रेयांशसाठी बघितले आहेत. खूप सुंदर सुंदर कुर्ते होते, पण मुलींचे टॉप कुर्ती असतात ना तशा टाईपची डिझाईन होती, मला काही आवडतच नव्हते. त्याच्यानंतर त्यांनी जे दाखवले ना ते खूप छान होते, प्लेनमध्ये होते, काही असं शेरवानी टाईप होते, खूप सुंदर. आता हा आहे बघा, हे जे पॅटर्न दाखवले ना हे एकदम प्लेन आणि थोडीशी नाजूक डिझाईन होती, तर हे सुंदर दिसत होते. तर याच्यातलाच एक सिलेक्ट केला आम्ही, रेयांच्या कलरला छान पण दिसत होता. आणि त्याच्यानंतर बघा यांना बघितले कुर्ते, यांना घेतले, पण आता ते व्हिडिओ शूट करताना हे आला, कारण उशीर झाला होता, घरी जायचं होतं. तर आम्ही निघालो घरी. त्याच्यानंतर येताना काही पणत्या वगैरे होत्या ना त्यासुद्धा बघितल्या आणि चाळणी पण घ्यायची होती, एक खराब झाली होती, म्हणलं आता येता येताच घेऊन यावं. मम्मी म्हणाल्या होत्या की घेऊन ये म्हणून, आणि मी तिथे गेले आणि तिथे बघा खूप सुंदर अशा पणत्या आल्या होत्या. तर एकदम मस्त अशा डिझाईन नवीन नवीन व्हरायटीमध्ये आल्या होत्या. तर पणत्या आमच्याकडे होत्या ऑलरेडी, त्याच्यामुळं काही घेतलं नाही. एक कानातलं घेतलं, सहजच तिथे दिसलं, म्हणलं चला एक कानातलं घ्यावं आपण कधीतरी घालण्यासाठी. तर एक कानातलं घेतलं आणि त्याच्यानंतर आम्ही घरी निघालो. येताना रस्त्यावरती सगळे आकाश दिवे आणि decoration चं सामान दिसत होतं. तर आता बाहेर आलोय, दुपारची वेळ होती, बाहेर तर काही खाय खाल्लं नाही, तर म्हणलं जाऊ दे, आता स्वयंपाक पण बनला नव्हता, समोसे फक्त घेऊन जावं म्हणलं. तर आमच्या तिथल्या जवळच्या बेकरीमध्ये स्वीट्स स्वीटच्या दुकानामध्ये आम्ही समोसे घेतले आणि घरी आल्यानंतर स्वयंपाकाची तयारी केली. भाजी बनवली होती, ही आहे भातोड्याची भाजी. कोथिंबीर नव्हती आणि टोमॅटो पण टाकला नाही, कारण कोणाला आवडतो नाही आवडतो म्हणून मी टोमॅटो काही टाकला नाही. तर चला आता जेवण तर बनवलं आहे आणि मम्मी तोपर्यंत मी येईपर्यंत अनारशाचं पीठ बनवून ठेवलं होतं, म्हणजे त्यांचे काम चालूच होतं. मी आल्यानंतर मग जेवण बनवलं आणि मम्मीने राहिलेलं ते म्हणजे त्यांचं जे काम होतं ते अनारशाचं पीठ ते करून बघितलं, करून ठेवलं.
आणि बघा आता सगळं झाल्यानंतर दुपारी जेवण वगैरे झालं आणि त्याच्यानंतर रेयांशची कपडे घालून बघितली. तसं तर भाऊजींसाठी आणि ह्यांच्यासाठी पण कुर्ता आणला होता, पण त्यांचा काही व्हिडिओ नाही काढला. रेयांशला एकदम थोडासा मोठ्या साईजचाच आणला, पण एकदम व्यवस्थित बसला आणि छान पण दिसत होता कलर त्याला. तर संध्याकाळी आमच्या इथे कार्यक्रम होता, शेजारीच डोहाळ जेवणाचा कार्यक्रम होता, द म्हणजे घराच्या समोरच होता. मग तयार झालो आणि तिथे गेलो. आज जेवणाला सुट्टी होती कारण कार्यक्रम असल्यामुळे सगळ्यांसाठी आमंत्रण होतं, त्यामुळे मी घरी काही जेवण बनवलं नाही आणि दहा वाजेपर्यंत तिथं कार्यक्रम केला. आणि त्याच्यानंतर म्हणलं आता आजचा दिवस तर संपला, पण उद्याची तयारी तर करावी लागणारच. तर मग उद्याच्या भाजीची तयारी करून ठेवली. घेवड्याच्या शेंगा होत्या तर त्या सोलून वगैरे ठेवल्या आणि जो राहिला साहिलेला पसारा असतो ना तो आवरून ठेवला, म्हणजे उद्या उद्याचं काम सुरू करता येईल. चला आजचा ब्लॉग कसा वाटला मला नक्की सांगा. बाय.